मित्रांनो नमस्कार, Devdatta More D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पेडगावचं आदत हिंद केसरी मैदान पार पडत आहे आणि आपल्या माहितीनुसार आपला घरचा साज साम्राज्य त्रेसष्ट झिरो आणि बकासुर त्रेसष्ट झिरो दोघं देखील आदतच्या मैदानाला देखील उपस्थित राहिलेत, बघू शकताय तुम्ही. काल मित्रांनो ओपनचं मैदान पार पडलं, त्या ठिकाणी दोघंही गटपास झाले होते, सेमीसाठी पात्र होते आणि आज पुन्हा एकदा हे पेडगावचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहेत. मित्रांनो, अपडेट जर तुम्हाला मित्रांनो मिळाली असेल, आपला बकासूर आणि बबलू चाचा यांचा राजा ही एक अतिशय सुंदर अशी गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि साम्राज्य देखील मित्रांनो आज तुम्हाला या आदतच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की या दोन्ही गाड्या कोणत्या गटामध्ये पळणार. मित्रांनो, आपला साम्राज्य हा गट क्रमांक त्र्याहत्तरमध्ये पळणार आहे. आदतचं मैदान आहे मित्रांनो, लवकर गट संपत आले, साठ पळाय गेला आहे जवळपास. साम्राज्य त्र्याहत्तरमध्ये पळणार आहे आणि आपला सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी व दशम हिंदकेसरी बकासूर हा गट क्रमांक ऐंशीमध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. बबलू चाचांचा राजा आणि आपला आवडता दशम हिंदकेसरी बकासूर ही गाडी गट क्रमांक ऐंशीमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे आणि स्वतः बबलू चाचा हे ड्रायव्हर असणार आहेत. काल देखील तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, अतिशय जबरदस्त असं स्पीड लागलं होतं, सुंदर गाडी पळाली, पण हारजीत होत असते. हारजीत ही नाण्याचे दोन बाजू आहेत आणि बकासूरला पाहण्यासाठी वगैरे मित्रांनो भरपूर प्रेक्षक येत असतात. काल देखील होते आणि आज देखील आहेत मैदानामध्ये, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. आणि बकासूरची आणि पुढील अपडेट गटपास झाल्यानंतर वगैरे पण तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. साम्राज्य देखील पळाल्यानंतर साम्राज्य देखील अपडेट तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. सर्जा देखील मित्रांनो पाहण्यासाठी आलेला आहे आज आदतला. शिरसोडीकरांची रायफल पण आहे, रायफल गटपास झाला आहे. विठ्ठल नानांचा भारत आहे, आदत वासरू ते आलेला आहे, त्याची व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती टाकली, ती तुम्ही पाहिले असेल तर पाहून घ्या. अशी जवळपास चांगले टॉपचे नंदी आज पण तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहेत. आणि आपला बकासूर देखील तुम्हाला गट क्रमांक ऐंशीमध्ये बबलू चाचांच्या राजाबरोबर मित्रांनो पळताना दिसणार आहे. काही वेळामध्येच तुम्हाला पळताना दिसेल. ती देखील गाडी सुंदर अशी पळू शकते मित्रांनो, चांगलं स्पीड आहे मित्रांनो गाडीला. थोड्या वेळामध्ये गट वगैरे पळाला की गटपास झाल्यानंतर त्याची देखील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवूयात. आणि चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatta More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.